जिला पडवली फक्त अनैतिक बलात्कार करून तिचा खून केला आहे त्या आरोपीला आहे कोणताही राजकीय व्यक्ती ठिकाणी नाही तरी का आम्हाला माहिती समितल्या की आरोपीचा लपरा त्या नराधारांना प्राप्ती झाली पाहिजे की आमच्या आहे जर घटनेला दर तीन दिवस दुसरून गेले तरी पण अजून Bharat ke Indra janamala phasiya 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 janamala phasiya phasiya nahi saienge nahi saienge nari tera ye apmaan nahi saienge nahi saienge malik karyon ko phasi do phasi do phasi do अत्य दुर्दैवा दिनाकामी महाराष्ट्र लोकशाही कर्तव्य बजा पुरोगापति शिवाजी महाराज महाराष्ट्र हे माता तेरा ये अपमान, नहीं साहेंगे, नहीं सहेंगे, सहेंगे। दासी द <listings> है जिंदा है तेरे का जिंदा है नारी तेरा ये अपना नहीं नहीं हा जो लहान मुलीवर जो अत्याचार झालेला आहे आणि या अत्याचाराच्या माध्यमातून तिची हत्या पण करण्यात आलेली आहे अशा वेळेस हे सर्व समाज मनावर आणि जेणेकरून आपल्या म्हणजे महिलावर जो काही अत्याचार झालेला आहे याच्या पडसाद सर्व समाज माध्यमातून सर्वावर देश देशभर असं पसरलेलं आहे या ज्या कोणी कृत्य केलं असेल त्याला तात्काळ अटक करावी आणि त्यांच्या या गुन्ह्यामध्ये तात्काळ त्यांच्यावर फास्ट्रॅक कोर्टातून त्यांच्याकडे त्यांच्यावर कारवाई जे व्हावी असे मी या प्रशासनावतीने मी आपल्या वरिष्ठांना ह्या निवेदनाच्या माध्यमातून सर्व आपले निवेदने जे समाज माध्यमाने दिलेले आहेत आपल्याकडे सर्वांचे हे निवेदन मी शासनाला पाठविणे ग्वाही देत आहे पूर्ण देश लोकशाहीचा सा उत्सव साजरा करीत असताना ऐन मतदानाच्या पूर्वसंध्येला देवरी तालुक्यातील गोठाणपार ह्या ठिकाणी एका अल्पवीन विद्यार्थिनीवरती काही नराधमांनी तिचं अपहरण केला आणि तिला जिवे मारलं अतिप्रसंग करून ह्या घटनेचा आम्ही सर्व समाज बांधव ह्या ठिकाणी आलेले सर्व धर्माचे सर्व जाती समुदाय येऊन आम्ही माननीय एच साहेबांना ह्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या भावना त्यांच्यापर्यंत व्यक्त करताना एक गोष्ट त्यांना सांगितली आहे की ह्या देशातील समजा आमच्या मुली आमच्या माता आमच्या भगिनी समजा सुरक्षित नसतील आणि घटनेला दोन दिवस तीन दिवस उलटूनही आरोपीचा शोध लागत नसेल तर येत्या दोन तीन दिवसामध्ये हाच सगळ्या समाज बांधवांचा आक्रोश रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही आणि जर हे शांततामय जे आज चेहऱ्यावर दिसत आहे हे अशीच राहावी असं प्रशासनाला वाटत असेल तर त्यांनी आरोपीला शोधून त्याला तात्काळ अटक करावी आणि त्याला फाशीची शिक्षा द्यावी असं आमच्या सगळ्या समाज बांधवांचं मत आहे मुळात अत्यंत लहान विद्यार्थिनी ह्या देशात सुरक्षित नसतील तर आपल्या मुलींना आपल्या बहिणींना आपण शिक्षणासाठी बाहेर कसा पाठवायचा हा एक मोठा ज्वलंत प्रश्न ह्यावेळी उपस्थित होताना दिसत आहेत अशा घटना आमच्या भागामध्ये खूप कमी प्रमाणात व्हायच्या पण हे हे प्रकरण अगदी समाजमान हलवणार आहे आणि याचं कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही समाज, समाज समर्थन करू शकत नाही अतिशय निंदनीय अशी ही घटना आहे आणि म्हणून आरोपींना तात्काळ अटक करून ह्या देशातील सर्व मुलींना आपण सुरक्षित आहोत याची खात्री ह्या प्रशासनानं द्यावी असे आम्ही समाजाच्या वतीनं विनंती करतो आणि सर्वात महत्वपूर्ण हे निंदनीय खूप दुर्दैवी अशी घटना आहे की आजपर्यंत आमच्या क्षेत्रामध्ये असं कृत्य कधीही झालेलं नव्हतं हा प्रथमता आपल्या कोटानपार कपुडी क्षेत्रामध्ये हे खूप असं नयना अर्कराचे अत्याचार झाला अन्याय झालं आहे आणि ते आदिवासी समाजाला एकदम जे खूपच असं सर्मनायक घटना आहे तर आम चार दिवस लोटून गेले तरी पण आतापर्यंत त्या आरोपीचा शोध लागत नाही आहे तर आम्ही सर्व संघटनांच्या माध्यमातून आज सर्व निवेदन दिलं आम्ही त्या पद्धतीनं लवकरात लवकर लोकर कारवाई झाल्या पाहिजे आणि त्या नराधर्मा फाशीची शिक्षा झाली पाहिजे हे सर्व संघटनांच्या माध्यमातून आज आम्हाला असं आव्हान करत आहोत आम्ही कारवाई नाही झाली तर पूर्ण आमचे आदिवासी संघटना आहे समाज आहे सर्व महिला वर्ग आहेत सर्व जाती धर्माचे त्यांच्या सर्वांना आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून आपण ते प्रयत्न करणार आहोत चार रोजी घोटनपार या ठिकाणी जी घटना घडली आहे ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे जस जसं की आपल्याला सर्वांना माहीत आहे की बारा वर्षाच्या मुलं अत्यंत अनैसर्गिक असा प्रसंग झाला आणि प्रसंग होऊन त्याच्या हत्या करण्यात आलेली आहे तर त्या दृष्टिकोनातून आपला तपास चालू चालू आहे आणि आपण तात्काळ त्या सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करून सदर गुन्ह्याचा छेडा लावण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनातर्फे चालू आहे